नमस्कार kavathemahankal. Mahankali heights या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
KK Marathi News चॅनलच्या दोन हजार सव्वीस सालाच्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा संपन्न. महाराष्ट्रासह sangli जिल्ह्यातील प्रमुख घडामोडी नागरिकांपर्यंत चोवीस तास अलर्ट राहून बातम्या पोहोचवण्यासाठी अग्रेसर असणाऱ्या KK Marathi news या वृत्तवाहिनीमार्फत दोन हजार सव्वीस दिनदर्शिका प्रसिद्ध करण्यात आलेली असून या दिनदर्शिकेचे प्रकाशन कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ शीतल अजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. kknews मार्फत काढण्यात आलेली दिनदर्शिका सर्व नागरिकांना प्रत्येक वर्षी मोफत वाटप करण्यात येते. KK Marathi news चॅनल मार्फत काढण्यात आलेल्या दोन हजार सव्वीसच्या दिनदर्शिकेच्या कामाचे सर्वांनीच कौतुक केले. यावेळी अजय पाटील, नगरसेविका अनुराधा सगरे, आरपीआयचे नेते नानासाहेब वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष गौसभाई शिरोळकर, जगन्नाथ शिंदे, नगरसेवक राहुल जगताप, ईश्वर वनखडे, महेश पाटील, ज्ञानेश्वर बेंडे, अक्षय पाटील, पत्रकार अभिजित पवार, प्रशांत खाडे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, सोमनाथ लाटवडे यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.